नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आज आपण अतिशय पौष्टिक होणारे आणि तितकेच चविष्ट होणारे Hirvya Mugache Appe बनवतोय. विशेष म्हणजे हे अप्पे वरून अगदी क्रिस्पी होतात आणि आतून तितकेच मऊ आणि जाळीदार बनले जातात. तर अगदी प्रथिनयुक्त असा पोषक नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही हे Hirvya Mugache Appe बनवू शकता. अगदी एक वाटीपासून 4 जणांना पुरेल इतका हा पोटभरीचा एकदम प्रथिनयुक्त असा नाश्ता होऊन जातो. रेसिपी अगदी सोपी आहे, फक्त 20 मिनिटांमध्ये तुम्ही अप्पे आणि चटणी बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 1 वाटी अख्खे मूग वजनी प्रमाणामध्ये ते 200 ग्रॅम इतके होते. तसेच यामध्ये मी अर्धी वाटी रेशनचा तांदूळ म्हणजे 100 ग्रॅम इतका रेशनचा तांदूळ घातलेला आहे. आणि हे दोन्ही मी रात्री कोमट पाणी करून त्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अगदी व्यवस्थित असे आपले मूग भिजले गेलेले आहेत. तुम्ही ते बघू शकता, मूग अगदी टम्माशे फुगलेले आहेत. तर मूग व्यवस्थित भिजण्यासाठी त्याला कोमट किंवा गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता आपण यातील पाणी निथळून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता, आपण हे सर्व पाणी असं निथळून घेतलेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. तर सुरुवातीला आपण यामध्ये पाणी न घालताच थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे आपले मूग अगदी व्यवस्थित असे बारीक होतात. तुम्ही ते बघू शकता. तर थोडंसं आपण याला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत एकदा आपण त्याला मिक्सरला अगदी व्यवस्थित असं आपण बारीक करून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी अर्धा एक मिनिटामध्येच आपलं हे व्यवस्थित असं तांदूळ आणि मूग बारीक झालेले आहेत. अगदी याच पद्धतीने आपण बाकीचं राहिलेलं सर्व मूग आणि तांदूळ बारीक करून घेऊयात. तर आता आपण याला दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपलं सर्व मूग आणि हे जे तांदूळ भिजत ठेवले होते ते व्यवस्थित असे बारीक झालेले आहेत. त्याला चमच्याच्या साहाय्याने थोडंसं आपण हलवून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. तर यामध्ये आपण जास्त पाणी घातलेलं नाही. आता याला झाकून आपण 5 ते 10 मिनिटाकरता असंच ठेवणार आहोत. हे पीठ अगदी व्यवस्थित भिजलं की आपले अप्पे अगदी व्यवस्थित होतात, ते कोरडे कोरडे होत नाहीत. ते पीठ व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे. तर यामध्ये मी एक मीडियम आकाराची बारीक चिरलेली शिमला मिरची घातलेली आहे. तसेच यामध्ये मीडियम आकाराचा एक बारीक चिरून घेतलेला कांदा इथे मी घातलेला आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, गाजर टोमॅटो सुद्धा घालू शकता. तसेच इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या आणि पाव चमचा जिरे आणि ओवा मी मिक्सरला बारीक करून घेतला होता ते घातलेला आहे. त्यामुळे आपले अप्पे चवीला एकदम छान होतात.
तसेच इथे मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि त्याला आपण अगदी व्यवस्थित असं आता हलवून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्याला परत एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं हे आप्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण अप्पे बनवणार आहोत, तर त्यासाठी आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये अप्पे पात्रामध्ये बसल एवढं पीठ काढून घेऊयात आणि यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी घालायचं आहे आणि अप्पे आपले व्यवस्थित असे फुगण्यासाठी इथे मी चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे, त्याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. इकडे आपलं अप्पे पात्र मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. ते हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपण थोडंसं तेल लावून घेऊयात. तर आपण सुरुवातीला फक्त यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे आणि खालीसुद्धा आपण थोडंसं त्यामध्ये तेल सोडणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, मी त्याला चमच्याच्या साह्याने तर यामध्ये थोडं थोडं तेल सोडत आहे, त्यामुळे आपले अप्पे खाली चिकटणार नाहीत, ते व्यवस्थित होतात. फक्त पहिल्या घाण्यालाच तुम्ही ते तेल सोडायचं आहे, दुसऱ्या घाण्याला तेल नाही सोडलं तरी चालेल. तर आता आपण इथे तयार केलेलं हे बॅटर घालूयात. तर Hirvya Mugache Appe हे खूप पौष्टिक असतात. तर हे अप्पे वरून क्रिस्पी होण्यासाठी मी यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तुम्ही हिरव्या मुगाचे सुद्धा फक्त अप्पे बनवू शकता, परंतु मी मूग आणि तांदूळ हे दोन्ही मिक्स करून इथे आज हे अप्पे बनवत आहे. तर अगदी क्रिस्पी होतात आणि तितकेच आतून एकदम सॉफ्ट आणि एकदम असे जाळीदार बनले जातात. तर भरपूर प्रथिनांनी पोषक असा हा आपला नाश्ता होऊन जातो. तुम्ही ते बघू शकता, मी असे कडेपासून अप्पे असे घालत आलेले आहे आणि सर्वात शेवटी मी इथे मध्ये अप्पे घालणार आहे, कारण आपलं अप्पे पात्र मधल्या भागी लवकर गरम होतं, त्यामुळे आपले अप्पे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मधले अप्पे हे सर्वात शेवटी घालायचे आहेत. तर सर्व अप्पे घालून झाल्यानंतर आपण त्याला झाकून ठेवूयात आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच आपण हे 3 ते 4 मिनिटे अप्पे आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी एकच मिनिटानंतर आपले अप्पे छान असे फुगलेले आहेत. तर आपण त्याला परत एकदा असं झाकून ठेवूयात. मी त्याला असं अधूनमधून तुम्ही थोडंसं चेकसुद्धा करू शकता. तर अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच तर आपली अप्पे व्यवस्थित असे भाजले जातात. तर तुम्ही ते बघू शकता, आपण त्याला थोडंसं पलटी करून घेऊयात. तर इथे अगदी लालसर असे आपले एका बाजूने अप्पे भाजले गेलेले आहेत. तर सर्व अप्पे असे आपण त्याला पलटी करून घेऊयात. एक काळजी घ्यायची आहे, कधीही अप्पे करत असताना गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची आहे, बारीक गॅसवरतीच अप्पे भाजायचे आहेत. आणि परत एकदा याला आपण झाकून दुसरी बाजूसुद्धा आपण 2 ते 3 मिनिटाकरता आपण त्याला भाजून घेऊयात. तर अगदी तुम्ही ते बघू शकता, आपले अप्पे दोन्ही बाजूने व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत.
इथं आपले मस्त असे Hirvya Mugache Appe टम्म फुगलेले एकदम जाळीदार असे आपले हे अप्पे बनले गेलेले आहेत. तर सर्व अप्पे आपण दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवूयात. त्यासाठी मी इथे पाव वाटी इतके भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तसेच इथे आपण 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच मी आल्याचा तुकडा घातलेला आहे. तसेच इथे 4 ते 5 मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, त्यामुळे चटणीला चव छान येते. आणि यामध्येच आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालत आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर ते बारीक करताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही, थोडंसं फिरवून झाल्यानंतर थोडं पाणी घालून त्याला अगदी बारीक असं मी करून घेतलेलं आहे. तर इथे हे आपलं चटणी तयार आहे. तर वरून आपण याला तडका देऊयात. त्यासाठी मी जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा वरून असा तडका यामध्ये दिलेला आहे. तर इथे आपली ही शेंगदाण्याची इन्स्टंट होणारी मस्त अशी चटणी तयार आहे. तर लसूण तसेच आपण कढीपत्ता घातल्यामुळे याला चव अगदी मस्त येते. तर ही चटणी तयार आहे आणि आपले गरमागरम अप्पेसुद्धा तयार आहेत. तर वरून थोडीशी तुम्ही कोथिंबीर घालू शकता. चला तर मग चटणी आणि अप्पे आपण सर्व करूयात. तर यासोबत तुम्ही ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा खाऊ शकता, तसेच पुदिना चटणीसुद्धा छान लागते. मुलांना आवडत असल्यास तुम्ही यासोबत टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकता. तर या अगोदर मी आपल्या चॅनलवरती ओल्या खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे, ती पाहायची असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही रेसिपी पाहू शकता. तर अगदी एकसारखे हे आपले अप्पे बनले गेलेले आहेत, मस्त फुगलेले आहेत, तितकेच वरून असे क्रिस्पी बनले गेलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, सर्व बाजूने अगदी मस्त असा क्रिस्पीपणा आलेला आहे, कारण आपण यामध्ये अर्धी वाटी तांदूळ वापरलेले आहेत. तर तितकेच आतून मऊ आणि अगदी जाळीदार सुद्धा हे अप्पे आपले बनले गेलेले आहेत. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपण शिमला मिरची, कांदा टाकल्यामुळे तसेच लसूण, जिरे, ओवा टाकल्यामुळे आपल्या अप्प्यांना मस्त अशी चव आलेली आहे. अगदी या पद्धतीचे अप्पे तुम्ही नक्की करून बघा, एकदम मस्त होतात. तसेच मी दिलेल्या प्रमाणामध्ये 4 जणांना पुरेल इतका पोटभरीचा पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार होतो. साधारणतः याचे 41 इतके अप्पे आपले बनवून झालेले आहेत, तितकेच टम्मसुद्धा असे फुगलेले आहेत. ही रेसिपी कशी वाटली मला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या आणि एकदम पौष्टिक अशा रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.